रसिक मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आज ऋणानुबंध या कथेचं अभिवाचन करतोय. लेखिका स्वप्ना मुळे माई. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऋणानुबंध. हे बघा, अजून थोडी भारी दाखवा ना, दोन हजाराच्या पुढची पण चालेल. आणि हो, गडद चॉकलेटी रंगातली असेल तर ती दाखवा प्लीज. या महेशच्या म्हणण्यावर बरं म्हणत पसरवलेल्या साड्या दोन्ही हातांनी समेटत तो दुकानातला नोकर निघून गेला. तेव्हा आसावरीनं न राहून महेशच्या मांडीला बारीक चिमटा काढला आणि हातानंच हां हे काय असं खुणावलं. महेश म्हणाला, अगं बोलूया नंतर आपण याच्यावर, या साड्या बघ आधी. तशी ती नाक मुरडत म्हणाली, मला चॉकलेटी साडी नकोय. त्यावर महेश हसतच म्हणाला, अगं तुला नाही ग. आसावरीनं परत डोळे मोठे करत, मग कुणाला? आपल्या दोन्ही ताईंना तर नाहीच आवडत हा रंग. त्याच्यावर महेश म्हणाला, त्यांना पण नाही. अगं आपल्या देशमुख काकूच्या मुलीचं लग्न ठरलंय ना. त्याच्या या वाक्यावर आसावरी जोरात ओरडलीच, काय देशमुख काकूंना दोन हजाराची साडी? तिचं हे ओरडणं एवढ्या जोरात होतं की काउंटरवरचा मालक आणि आजूबाजूची सगळी गिराईकं वळून त्याच्याकडं बघत होती. अगदी समोरच्या पिलरमध्ये लावलेल्या मोठ्या आरशातही बऱ्याच माना हिच्या दिशेनं वळल्याच. तिला जाणवलं तशी ती जरा चपापली आणि खर्जातल्या आवाजात म्हणाली, अरे साधी पोळ्यावाली बाई आहे ती आपली, तिला कशाला एवढी महाग साडी? घरात आहेरात आलेल्या पन्नास साड्या आहेत, त्यातली देऊ एखादी. आसावरीच्या या बोलण्याकडं लक्ष न देता महेशला आठवणीत होती तशीच मोठ्या काठांची सोनेरी बुट्टी असलेली चॉकलेटी साडी या नवीन गठ्ठ्यात दिसली. त्यानं ती पटकन उचलली, त्याच्यावर किंमत पाहिली, तीन हजार सहाशे. तरीही त्यानं लगेच ही साडी पॅक करा असं सांगून तो आसावरीकडं न बघता काउंटरकडे चालू लागला. आसावरी मनातून प्रचंड चिडलेली. तिथं न थांबता तणक्यातच ती गाडीत जाऊन बसली. महेशनं साडीचं पार्सल मागं गाडीत टाकलं आणि सीट बेल्ट लावत म्हणाला, छान आहे ना गं साडी, अगदी मला हवी तशी मिळाली. हे ऐकून आसावरीच्या रागाचा भडकाच उडाला. अरे पायातली व्हाण छान आहे म्हणून काही कोणी डोक्यावर नाही ठेवत.
याच्यावर महेश म्हणाला, आसावरी, यातलं तुला काहीही माहिती नाही आहे, नंतर निवांत बोलू आपण. ती चिडून म्हणाली, सगळं माहीत आहे मला, अण्णा बोलले होते मागं, या देशमुखबाईंचे खूप उपकार आहेत आपल्यावर, म्हणून काय मग एवढी महाग साडी? महेशनं कॉफी शॉप बघत गाडी थांबवली. आसावरी तणक्यातच टेबलवर बसली. महेशनं कॉफी ऑर्डर केली आणि आसावरीशी तो बोलू लागला. बघ, माझे आई आणि बाबा पाठोपाठच वारले आणि आजोबांनी मोठ्या हिमतीनं मला या शहरात शिकायला ठेवलं. शेतीचं उत्पन्न कमी, आजोबा कसंबसं करून पैसे पुरवायचे मला. पण एकदा कळलं गावातले देशमुख शहरात राहायला येणार आहेत. गावाकडं आजोबा त्यांच्या देवाची पूजा करायला जायचे, त्यामुळे रोजच्या उठण्या बसण्यातल्या ओळखी होत्या. तरी पण आजोबांनी शब्द टाकला, पोराला एक वेळचं जेवण मिळालं तर बरं होईल, शिक्षणाचा खर्च पेलत नाही. एक वेळचा चहा नाश्ता थकवतो. खरं तर तो रोज पूजेला आला असता, पण कॉलेजची वेळ सकाळची. आजोबांच्या बोलण्यावर देशमुख तयार झाले आणि माझं रात्रीचं जेवण पक्कं झालं. ही माय माऊली तेव्हापासून माझी अन्नपूर्णा झाली. मला छोटी मोठी कामं त्या घरात सांगितली जायची. कधी दळण आणायचं, कधी भाजी आणून द्यायची. मला जेवू घालतात हे त्या घरातल्या सगळ्यांच्या डोळ्यात दिसायचं. मला ते खूप खुपायचं, पण माझ्याकडं दुसरा उपाय नव्हता. आजोबांची महिन्याची चक्कर हुकली की पोटात गोळा उठायचा. कसं होईल आपलं? खोलीचं भाडं, चहा, नाश्ता बिल, जीव कासावीस व्हायचा, घाबरून जायचा. अशा दिवशी हमखास जेवणात लक्ष लागायचं नाही. तेव्हा देशमुख काकू मायेनं डोक्यावरून हात फिरवायच्या, शेजारी बसून आग्रहानं वाढायच्या, म्हणायच्या, येतील आजोबा, नको काळजी करूस. जेवताना डोळ्यातले अश्रू गालावर येऊन घासात मिसळायचे. आसावरी, तुला सांगतो, आईचा स्पर्श आठवायचा. असे ते दिवस होते. एकदा मला घरातल्या काही कपड्यांना इस्त्री कर असं एकदम करड्या आवाजात सांगितलं गेलं. तशा काकू बाहेर येऊन लगेच म्हणाल्या, अहो असं रागावून का सांगताय त्याला, सवय नसेल त्याला इस्त्री करायची. पण त्या दिवशी देशमुख काका रागातच होते. कारणही तसंच होतं. माझ्याबरोबर बारावी शिकणारा त्यांचा मुलगा नापास झाला होता आणि त्यांच्या तुकड्यांवर जगणारा मी मेरिटमध्ये आलो होतो. तो राग उपकाराचाच. त्या दिवशी त्यांचा मुलगा आणि ही आत्ता लग्न ठरलेली चिमी त्यावेळी तर आठच वर्षांची होती, तीसुद्धा वेगळ्याच तोऱ्यात होती. काकूनी मात्र तोंडात बेसनाचा लाडू घातला.
आणि केसांवरून हात फिरवत माझी दृष्ट काढत म्हणाल्या, बेटा खूप खूप मोठा हो. काकांनी परत दरडावून हाक मारली आणि एका वेगळ्याच ईर्षेनं मला इस्त्री करायला बसवलं. मी घाबरत इस्त्री करायला लागलो, कारण हे श्रीमंतांचं इस्त्री प्रकरण मला अजिबात येत नव्हतं. आजोबांनी मला उशीखालची इस्त्री शिकवली होती. शर्ट उशीखाली नीट घडी घालून ठेवला की सकाळी इस्त्री होते. पण ही देशमुखी इस्त्री चांगली जड होती. भीत भीत फिरवायला लागलो. चार पाच कपडे मस्त जमले, पण शेवटच्या कपड्याला गडबड झाली. काकूंची साडी जळाली. मन घाबरघुबरं झालं. तो जळका भाग घडीत लपवला. थरथरत्या हाताने त्या घड्या नीट ठेवल्या. सगळ्यात खाली ती साडी घातली. त्या दिवशी न जेवताच तिथून पोबारा केला. दोन दिवस हृदयाची धडधड थांबली नव्हती. डोळ्यांसमोर ती साडी आणि देशमुख काका फिरायला लागले. तिसऱ्या दिवशी निरोप आलाच. काकूनी बोलवलंय. जावं तर लागणार. आजचं मरण उद्यावर किती दिवस ढकलणार या विचारानं गेलो. मनात निश्चय केला, फारच रागावले तर जेवण बंद करून येऊ. दबकतच घरात शिरलो. सगळी मंडळी कुठेतरी निघण्याच्या बेतात. प्रत्येकानंच आपण इस्त्री केलेले कपडे घातले होते. तेवढ्यात देशमुख काकू बाहेर आल्या. तेव्हा काका ओरडले, अहो ती चॉकलेटी साडी नेसणार होता ना तुम्ही, खास इस्त्री केलेली. माझं हृदय धडधडायला लागलं. सगळ्या अंगाला घाम फुटला. पण काकू म्हणाल्या, मला त्याचे काठ खूप टोचतात. तशी माझ्या माहेरचीच साडी आहे ती. तुम्हाला जसं माझं माहेर टोचतं तशीच झाली ती साडी. त्यापेक्षा तुम्ही प्रेमानं घेतलेली ही जांभळी पैठणी छान मऊसूत आहे. उगाच नका त्या टोचक्या साडीची आठवण देऊ, मला त्रास होतो. देशमुख अगदीच खुलले. आपली बायकोच खुद्द तिच्या माहेरावर असं बोलते म्हणून. लगेच म्हणाले, नकाच नेसू ती टोचकी साडी, आपण अशाच साड्या घेऊ तुम्हाला मऊसूत. हम्म. तेवढ्यात काकू माझ्या पाठीवर थाप देत म्हणाल्या, महेश छान थालपीठं केली आहेत, जेवून घे. हां, काही थालपीठं जळाली आहेत, त्याचं मनाला फार लावून घेऊ नकोस. काकूंचं म्हणणं फक्त मलाच समजलं. आज त्याने मला वाचवलं होतं. जेवताना कळलं, थालपीठं जळाली नव्हतीच, पण ते वाक्य साडीवरून होतं. मनाला लावून घेऊ नकोस. पुढचे काही महिनेच मी तिथं होतो. परत शिक्षणाला बाहेर पडावं लागलं. तिथं कोणीच नव्हतं. हळूहळू काळही बदलत गेला. छोटी मोठी नोकरी करत करत शिक्षण झालं. जेवणाचे प्रश्न मिटले. पुढं नोकरी, लग्न आणि आता परत या शहरातली बदली. त्यात नेमकं याच अपार्टमेंटमध्ये याच काकू पोळ्यावाल्या म्हणून भेटणं. काकूने तर तुझ्या समोरच सांगितलं त्यांचं आयुष्य किती बदललं. काका वारले, मुलगा दारूकडं वळला. आता काकू पोळ्या करून उदरनिर्वाह करतात. त्यात चिमीचं लग्न ठरलं. आता माझ्यासाठी ही संधी आहे त्यांना माहेरची साडी घेण्याची. मला प्लीज त्या संधीचा आनंद घेऊ दे. आसावरी, खरं तर त्या माऊलीनं प्रेमानं खाऊ घातलं म्हणून मी शांतपणे शिकू शकलो. तिचं ऋण कधीही फिटणार नाही आणि केलेले उपकार तिलाही आवडणार नाहीत. मग ही संधी आहे, मला त्याचा फायदा घेऊ दे. आसावरी आवाक झाली. किती वेगळं असतं रे प्रत्येकाचं आयुष्य. आज तुझ्या यशामागं कितीतरी अदृश्य हात आहेत. महेश हसला, म्हणाला, हो ना, त्या हातांचे ऋण असतात म्हणूनच माणसं यशस्वी होतात. त्यांच्या ऋणात कायम राहायचं, पण संधी आली तर त्या समोरच्याला आनंदी करायचं. तो उठून कॉफी बिल पे करायला गेला. आसावरी गाडीत येऊन बसली. तिने ती मागची साडी आता मांडीवर घेतली होती. ती म्हणाली, छान पॅकिंग करू आणि सरप्राईज देऊ त्यांना. असं म्हणत त्या साडीवर आसावरी प्रेमाचा हात फिरवू लागली. महेश गाडी चालवत होता, पण साईड मिररमध्ये त्याला आजोबा, देशमुख काका, काकू आणि इस्त्री दिसत होते. शेवटी चेहऱ्यावर मायेनं चॉकलेटी पदरही फिरत होता. त्याचे डोळे भरून आले. आठवणीनं, मायेनं की ऋणानुबंधानं त्यालाच कळेना. ऋणानुबंध ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखिका स्वप्ना मुळे माई, छत्रपती संभाजीनगर. त्यांचा mobile number nine three two five two six three two double three. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.